ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी व जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी शिवसेनेच्या शिलेदारांनी समस्या, सेवा आणि समाधान या त्रिसूत्रीवरती आधारित आनंद आश्रमात जनसंवाद उपक्रमाचं आयोजन केलं होतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती, माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांनी नागरिकांच्या शेकडो तक्रारींचं निवारण यावेळी केलं. दरम्यान, दर मंगळवारी आनंद आश्रमात जनसंवाद उपक्रम नियमित सुरू राहणार असून दर गुरुवारी ठाणे महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांच्या तसेच ठाणे महानगरपालिका संबंधित नागरिकांच्या तक्रारी व समस्या येथे सोडवल्या जाणार असल्याचे यावेळी अशोक वैती, मनोज शिंदे, राजेंद्र साप्ते यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. अतिक्रमणविषय, कर आकारणी, नव्याने कर आकारणे, इमारतींमधील समस्यांचे विषय, झाडे तोडणे, नालेसफाई, स्थानिक महिला खेळाडूंना परदेशी जाण्याकरिता मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून आर्थिक मदत करण्याबाबत, पाण्याच्या बिलाबाबतचे विषय, नवीन जोडणी करणे, विभागातून विद्युत लाईट नसणे, आर्थिक फसवणूक मदत मिळण्याबाबत, इमारत विकास कामांच्या विषयी तक्रारी, दिव्यांग नवीन दुकाने मिळण्याबाबत प्रलंबित प्रश्न, दुकानांचे वाहतूक विभागातील समस्या, रोडलगतच्या पार्किंगमुळे होणारा त्रास, अनधिकृत पार्किंग यांसारख्या समस्यांची निवेदनं येथे प्राप्त झाली.
ज्या नागरिकांच्या तक्रारी आहेत त्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्या माध्यमातून बऱ्याचशा नागरिकांच्या तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचत आहेत. ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने ज्या काही तक्रारी आहेत ते फसवणूक काही लोक करतात त्यामधल्या त्या तक्रारी आहेत. काही महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातल्या आहेत, काही तक्रारी आहेत ज्या बिल्डिंगमधल्या पाण्याची व्यवस्था असेल किंवा ड्रेनेज सिस्टीम असेल, स्वच्छता असेल, ह्या संदर्भातल्या तक्रारी आहेत. आणि बऱ्याचशा तक्रारी छोट्या छोट्या आहेत, त्या समोर महापालिकेत फोन केल्यानंतर त्वरित सुटत आहेत. एक चांगला हा उपक्रम माननीय मुख्यमंत्री आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू करायला सांगितलं, त्या प्रकारचं काम आमचं सुरू आहे.
ज्या ज्या ठिकाणी नाले आहेत त्यांना देखील भेट आम्ही प्रत्येक भागामध्ये देणार आहोत. त्याच्यामुळे अशा प्रकारचं काम आणि ही जबाबदारी हे शिवसेना ठाणे, ठाण्याचं शिवसेना अशा प्रकारचं वेदवाक्य जे आहे ते आम्ही खरं करण्याचा मार्ग आणि दिघे साहेबांचे, बाळासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. आणि ही अपेक्षित असलेली लोकांना असलेली खरी शिवसेना ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे.
ही सर्व मंडळी आज या ठिकाणी आम्ही इथे नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या ऐकून घेऊन त्यांना त्यांचं समाधान व्हावं, त्यांच्या समस्या सोडवण्यात याव्या यासाठी आम्ही इथे प्रयत्न करत आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की या धर्मवीर दिघे साहेबांच्या आनंद आश्रमात जी लोकं यायची त्यांचा प्रत्येक प्रश्न इथे सोडवले जायचे. त्यांचं या ठिकाणी जी काय त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद त्यांना आम्हाला इथे पुन्हा एकदा आणायचा आहे.
ते इतरही ज्या कॉमन मॅनच्या समस्या आहेत महानगरपालिकेतल्या ह्या सगळ्या सोडवत आहेत. तर माझं समाजाला आव्हान असेल की ज्यांना ज्यांना शक्य होत नसेल की डिरेक्टली वकिलाकडे जाणं, तर ते इथे येऊन फ्री लिगल ॲडवाईस घेऊ शकतात आणि प्रामाणिकपणे सल्ला देऊन त्यांची आम्ही साथ देतोय, आपल्या समस्यांचं निवारण करू शकतात.